मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आमची शुभ सकाळ झाली. 11 11:30 वाजल्यात आता मस्तपैकी. आणि आता झाली, कारण की का माहिती का, रानात गेलो फवारायला, तो पंप दोन दिसलं का तो नारळाच्या बोडात ठेवल्यात. एक गडी आलता गावातनं, त्याने मी दोघांनी फवारले मस्तपैकी. आणि आता घरी आलो, जेवलोय, थोडी एक चपाती खाल्ली. आणि असं आहे नियोजन मित्रांनो. बसतो इथं तुमच्याबरोबर गप्पा आणि जरा मस्तपैकी. अहो, गाणीचं पोह लय मोठं झालंय. काय नाही मित्रांनो, तुरी मोटर करायची चालू. बघू आता वरच जातो, करतो चालू, कसं होतंय काय. अहो, डिगे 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 करतो काम, एक एक पार तो पार. आणि कामाला आलेत वर रानातली एकदाच. पाऊस बंद झाला, ते धानं बी सुकायला लागले आता. आव, काय करावं काय नाही झालंय. तो गेला मागाशी फवाराय झालं की तो म्हणला मी आता जातो. म्हणलं जा बिनधास्त, काहीच अडचण नाही. काय भाकरी बी खावटा नाही काय होय ना. हा मित्रांनो, रात्री हो कान लय दुखला माझा, काय सांगायचं तुम्हाला. काय झालं तो काय माहिती, ठाण ठाण ठाणच करायचा. रात्री दोन गोळ्या गिळ्या तरी बी राहिना आणि काहीच व्हायना, आणि किती बी दुखायचं नुसतं. म्हणलं आता काय दादाला जगत नाही, पण जगला. अंगदुखीच्या दोन गोळ्या खाल्ल्या, बरं वाटलं. पण जड लय आलता कान, अजून बी थोडा जड आलेला आहे. बघू, जर लागलं दुखायला 5 वाजता तर दवाखान्यात जाऊन येतो. कानात नाही बी काय, पण दुखतोय कसं काय काय कळणार नाही. चेकबा बिचितोय कांद वहिन्या उपाटतात रोप थोडं पातळ झालं ते लावते ते वाटतं बहुतेक खाल्ल्या तुकड्यात. लागण करायची त्यांना लागण, जिथं कांदा पावसाने गेले तिथं. आज पोरांना शनिवार म्हणून सुट्टीमुळे पोरं लवकरच घरी आलेत. संग्राम तीन आधी आणि कवाच आलेत मगाच गँग. कसं आहे बघा, का असं टेचमध्ये बसावं लागतं इथं. थोडं जरा रिलॅक्स होतो आणि मग जातो रानात. हा. हाय विषय असा मित्रांनो. कसं ऊन पडलंय किर नुसतं. ऊन पडायचं झालंय आणि किती ऊन पडतंय. आबा मगाशी गेलं टिपाड आणि ती भरून, मग आम्ही दोघांनी केला नानका सुरू. सगळे पॅन्ट आणि तीन ओले झाली मागणं पा. एक जरा पंप गळकाय त्यातला अशा व्हायचा, त्यामुळे थोडं जरा झालं इकडं तिकडं. आता काय करता, करावं लागतंय इकडं तिकडं थोडंफार. मम्मी, मम्मी हो. जातोच मी आता असंच व्हिडिओ काढत काढत हळूहळू वर. मम्मी, मी जातो आता, चालू करतो. करतो मी फोन आणाल थोड्या वेळाने. बरं बरं, होय होय. ताई म्हणती अण्णाला सांग 4 वाजता येतो म्हणून. म्हणलं बरं बरं. खोरं कुठं ठेवलंय बघा लागं. खोरं लेके जाना मागता है. आव. तुरीला सुकायला लागलेत म्हणजे काय सांगायचे, तुरीकडे बघू वाटा नाही. इतकं तुरीचं रान सुकतंय. तरी लगेच जडून हटलंय, नाही तर लय नसतं जडून हटलं तर मग तर आडा झाला असता. इथल्या घरापासल्या वेधून काढल्यात रात्री चोकीमध्ये त्यांचं नियोजन लावलंय. हो का बघ. बसलाय गँग निवांत. आद्या आणखी बसल्यात वाटतं घरात बहुतेक. करतो इथं पाणी निघन. आंबे बसली ट्यूब उघडी करायची म्हणले, इथं पाणी निघतंय. कारण तिथली त्यांतली हाईट मॅच होती थोडीफार. काय रबने बना दी जोडी मधल्यासारखं झालंय. हमारे जिंदगी ने लगाए घोडा हमको. चाललो रानात. नुसती ड्युटी ड्युट्यात. ह्या ड्युटी झाली की ती, ती झाली की हिन, हिन झाली की ती. बाकीचं नाही. असला धंदा चालू आहे जास्त. धंदा बंद व्हाय नाही.
बघा कांदा, उन्हाच तर काय कांदा दिसाना, पांढरं दिसतंय रान. कसं दिसन कांदा आणि काय दिसायचं? हो, आहे का नाही असा मित्रांनो विषय? चला मोटर बंद करा. कुत्रं कसं करतंय उन्हाचं, हो हो हो. कुत्र्यांना मरणाचं ऊन लागते. पोरग मागास तरी म्हणलं इथं ऊन काय पाऊल. पोरग मागास पोरग स्वतःच वाटत पाऊल खुना. लईच ऊन लागायला लागले. काय सांगा तुम्हाला आता. हो, दिसल्या का वहिनी? तेव्हा तिकडे एक दोन्ही वहिनी आहेत, त्यांचं चाललंय कामकाज मस्तपैकी, मस्तपैकी चाललंय मस्तपैकी. मी आलोय आता तुरीच्या रानापाशी मित्रांनो. ओके, इथं तुरी, इथे आणि तुरीला सोडायचे पाणी. हात ताटकळून गेला माझा मोबाईल धरून धरून. काय सराव, काही सांगू मी रे, बरबादी गए सुन मेरा आम्ही दीदी झाले माझ शी. हो, ही हो का, हेव एक हेव एक हेव एक सारा राहिलाय फवारायचं. औषध संपलंय, दोन तीन सार राहिले. बघ कोणा शिल्लक राहिला असलं तर घेऊ, काय पैसे द्यायला येते. होय मित्रांनो, ये क्या हुआ, कैसे?
चलो मित्रों, अब मैं वीडियो करता हूँ बंद, क्योंकि मैं धरता हूँ दारी. आता गचागच दारी मोडतो आणि गचागच संध्याकाळच्या बायंकाच्या भागात भेटू. चला मित्रांनो, झाला 10 मिनिटाचा व्हिडिओ. व्हिडिओ करतो येणं. चला भेटू, चला बाय बाय.